नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या राज्यात कोकण विभाग वगळता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक दिवसांपासून पाऊस गायब झाल्यामुळे बळीराजा हा आकाशाकडे डोळे लावून पावसाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस नेमका कसा असणार आहे, कोठे कोठे पाऊस पडणार आहे आणि नेमका केव्हा पडणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या दुपारनंतर पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण मराठवाड्यात पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा जोर हा कमीच राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या जालना, नांदेड, परभणी, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तर मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 25 जूनपासून मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, ही आजच्या हवामान अंदाजानुसार शेतकरी बांधवांसाठी थोडासा दिलासादायक वातावरण निर्माण होताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अपडेट असेल, सरकारी योजना असेल, हवामानविषयक अपडेट असेल, आम्ही सर्व तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.